आपण प्रत्येक स्टुडंटचं असेसमेंट करतो आपल्या मेडिकल कॉलेजला. त्यांचे अकॅडमिक प्रोग्रेस, त्यांची नॉन अकॅडमिक प्रोग्रेस, त्यांचे बिहेवियरल पॉईंट्स ह्याच्यावरती प्रत्येक स्टुडंटचं प्रोग्रेस करतो आणि त्याच्यावरती आपला अभ्यास करतो. आणि आपण प्रत्येक स्टुडंटला इंडिव्हिज्युअली एक चार्ट तयार करून देतो त्याच्या मेंटल हेल्थसाठी. जर काही स्टुडंटला काही गोष्टी, आता खरं तर 18व्या वयात सगळे येतात, आपलं सगळं 12वी नंतर 18व्या वयात घर सोडून आलेले असतात पोरं. अभ्यासाचं खूप बर्डन असतं, एका नवीन वातावरणात आलेले असतात. त्याच्यासाठी जेव्हा ते काही पिअर प्रेशरमध्ये असतात, काही पिअर कम्पॅरिझनमध्ये असतात, काही फॅकल्टीच्या प्रेशरमध्ये असतात की हा अभ्यास झाला पाहिजे, ह्या अभ्यास झाला पाहिजे. काही लोकांना थोडं जड जातं समजायला सुरुवातीला मेडिकल, काही लोकांना सोपं जातं. तर विविध प्रकारची असतात. तर आपण एक एक स्टुडंटचं त्याच्यामध्ये असेसमेंट करतो, जणू काही त्यांनी डिप्रेशनमध्ये नाही जावं, त्यांनी अपसेट नाही व्हावं आणि त्यांनी आपल्या अभ्यासावर आणि स्वतःवर गिव्हअप नाही करावं. आपण त्यांना जसं मग त्यांचं असेसमेंट येतं, आपल्याकडे काउन्सिलर्स आहेत, आपल्याकडे सायकॅट्रिक डिपार्टमेंट ह्याच्यावरती खूप काम करतं. आणि जसं त्यांचं रिझल्ट आलेला असतो त्यांच्या असेसमेंटचा, आपण त्यांना एक गाईडलाईन शीट प्रोव्हाइड करतो, ज्याच्यामध्ये त्यांना आपण टाइम टेबल देतो. आपण खाण्याचं पासून आपण त्यांनी काय एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी कुठल्या वेळेस केले पाहिजे ह्याचा आपण त्यांना टाइम टेबल देतो. फॉर एक्झाम्पल, आपण एक कोणी असेल ज्याचं थोडं फार लक्ष पूर्ण हॉस्टेलच्या रूममध्ये असतं, मग आपण त्याच्याकडनं आपण त्याला काय सांगतो की तू रोज 1 तास संध्याकाळी 6 ते 7 शेतावर फिरून आलंच पाहिजे आणि ते आम्हाला रिपोर्ट केलं पाहिजे. तर हे गोष्टी आपण एक वेगळ्या पद्धतीने करवून घेतो आणि इंडिव्हिज्युअल बेस करून घेतो.